आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे अशा निष्क्रिय सरकारचं करायचं काय? अरे अशा निकृष्ट दर्जाच्या सरकारचं करायचं काय? आणि मी आवाहन करतो, अशा ज्यांनी परिपत्र आता म- काढलेले आहेत, जसे बा- बाबांनी म्हटलं की सर्व आमच्या बांधवांचं फिटनेस सर्टिफिकेट त्यांनी मागितलं, तर त्या नेत्यांचं सुद्धा फिटनेस सर्टिफिकेट त्यांनी जनतेसमोर द्यावं. जर ते मेडिकल फिट असतील तर अशा पद्धतीनं त्यांनी परिपत्व काढलं नसतं बाबा. त्यामुळे इथून पुढे मध्ये आरटीओ साहेबांना भेटलो होतो. आरटीओ साहेबांना म्हणलं, साहेब हे आमच्या ज्या बांधवांना तुम्ही जे अडवणूक तुमचे जे कर्मचारी करतात, जिथं ड्युटी नाही तिथं आहेत, परंतु रिक्षा संघटनेला धरायचं, कुठं दोन पैसे मिळतंय का बघायचं आणि तिथनं पुढे सरकायचं. म्हणजे तुमच्या ज्या प्रशासकीय यंत्रणेतले खड्डे असतील, सगळ्या गोष्टी असतील, ह्याला तुम्ही लाखो रुपयानं लुटता, परंतु जे शासनाचे जे आहेत म्हणजे जबरदस्ती जनतेवर कसे लादायचे आणि कसे लुटायचे, म्हणजे दिवसात ढवळ्या खंडणीचा प्रकार जो आहे हा प्रशासनानं लावलेला असून अतिरिक्त जो कर आहे, जबरदस्ती जो लावला, ह्याच्यावरती शासनाचा जाहीर निषेध आहे. आणि जोपर्यंत ह्याचं निरसन होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीनं आपण अ, बंद जो आहे हा पुकारायचा आहे. आणि तुमच्या पाठीशी आज पृथ्वीराज बाबा आहे सत- आपले पृथ्वीराज भाई आहेत नितीन अ, सर सुद्धा इथं उपस्थित आहेत. तर सर्वच पक्षातली इथं एकत्र येऊन तुम्हाला पाठिंबा देण्यास आम्ही आलेलो आहोत. जोपर्यंत आपले मागण्या पूर्ण होत नाहीत आणि जोपर्यंत आपण अ, त्यांनी माघार घेत नाहीत तोपर्यंत असंच आपण करायचं आहे. त्यामुळे हेच मी तुम्हाला सांगतो आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा.